नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रिपाई आठवले पक्षात मोठ्या संख्येने तरुण वर्ग सामील. रिपाई अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय विभाग राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात युवक वर्ग पक्षात सामील होत आहे. यावेळी ठाणे प्रदेश निरीक्षक सुरेश बारशिंगे यांच्या मान्यतेने रिपाई ठाणे जिल्हा ग्रामीण पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी हॉटेल निसर्ग भिवंडी बायपास येथे दुपारी 4 वाजता संपन्न झाली आहे. सदरील बैठक रिपाई ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. या बैठकीसाठी रिपाई ठाणे जिल्हा पक्षाचे जिल्हा पदाधिकारी सह जिल्हा महिला आघाडी पदाधिकारी, जिल्हा युवक आघाडी पदाधिकारी तसेच ठाणे जिल्हा अधीनस्थ तालुकाध्यक्ष सरचिटणीस व शहराध्यक्ष चिटणीस, तालुका युवक आघाडी प्रतिनिधी उपस्थित होते. सदरील बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर झाली आहे. बैठकीत सर्वानुमते चर्चा होऊन उपस्थितांनी एकमताने ठराव पारित करून त्यास मंजुरी देण्यात आली आहे. यावेळी रिपाई जिल्हाध्यक्ष व जिल्हा सरचिटणीस यांच्या पूर्वपरवानगीशिवाय अन्य कोणत्याही पदाधिकारी यांनी बैठक बोलावू नये, मात्र बैठक लावण्यासाठी शिफारस करू शकता. पक्षात शिस्त असणे आवश्यक आहे असे निदर्शनास आल्यास त्या पदाधिकाऱ्यावर कार्यवाही करण्यात येईल. ठाणे जिल्हा युवक आघाडी उपाध्यक्ष हरीश कांबळे व त्यांचे युवक आघाडी कल्याण तालुकाध्यक्ष मिलिंद भोईर व बेसिक आघाडी जिल्हा सदस्य भगवान पवार यांनी पक्षविरोधी वागणूक करून पक्षाच्या विरोधी अन्य राजकीय पार्टीत प्रवेश केल्याने व तिघेही पदाधिकारी निष्क्रिय असल्याने हरीश कांबळे, मिलिंद भोईर व भगवान पवार यांना त्यांच्या कार्यरत पदावरून निलंबित करण्यात येत आहे. तसेच रिपाई आठवले पक्षातून हरीश कांबळे, मिलिंद भोईर, भगवान पवार यांनी पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे. नवीन कार्यकर्ते रिपाई आठवले भिवंडी तालुका महापोली अंबाडी येथून पंडित गायकवाड यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रमुख रामदास आठवले यांच्यावर विश्वास ठेवून तरुण कार्यकर्ते यांनी रिपाई पक्षात प्रवेश केलाय. जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड यांनी त्यांचे पक्षाची पट्टी घालून स्वागत केलंय व पक्षाचे सदस्य करून घेऊन पंडित गायकवाड महापोली यांना ठाणे ग्रामीण उपाध्यक्ष या पदावर घोषित करण्यात आले. तसेच सुमित संजय जाधव सोनाली यास रिपाई वाहतूक आघाडी अध्यक्ष जिल्हा ठाणे या पदावर नेमणूक करण्यात आली आहे. तसेच अन्य सदस्यांना पक्षात प्रवेश देऊन पक्षात स्वागत करण्यात आलंय. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत उभे राहणाऱ्या इच्छुक उमेदवारांची यादी तालुकाध्यक्ष यांनी तयार करून ठाणे जिल्हा कमिटीकडे विना विलंब सादर करावी. आयत्या वेळेस अध्यक्षांच्या परवानगीने उपस्थिती तालुका पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी यांनी जिल्ह्यात 4 सरचिटणीस कशासाठी, पक्षाची कामे कोणीही करीत नाही. या बैठकीत चर्चा करून 4 जिल्हा सरचिटणीस ऐवजी 2 जिल्हा सरचिटणीस ठेवण्यात यावे तसा ठराव सर्वानुमते पारित करण्यात आलाय. त्यापैकी प्रथम प्राधान्याने जिल्हा सरचिटणीस बाळ भालेराव, जिल्हा सरचिटणीस प्राचार्य शरदचंद्र सोनावणे यांना मान्यता देण्यात आली आहे. अन्य 2 यापूर्वीचे सरचिटणीस प्रवीण गायकवाड, प्रमोद जाधव यांना सरचिटणीस या पदावरून कमी करून अन्य पदावर ठेवण्यात आले. यापुढे प्रवीण गायकवाड व प्रमोद जाधव यांनी सरचिटणीस या पदाचा वापर करू नये असा बैठकीत ठराव मंजूर करण्यात आला.
जिल्हा कार्यकारिणीच्या होणाऱ्या बैठकीत जे पदाधिकारी सलग 3 वेळा बैठकीला गैरहजर राहतील त्या पदाधिकारी यास त्या पदावरून कमी करून अन्य पक्षाचे जोमाने काम करणाऱ्या पदाधिकारी यास सामावून घेणे. यापुढे पक्षाचा पत्रव्यवहार करताना जिल्हाध्यक्ष व जिल्हा सरचिटणीस यांच्या स्वाक्षरीनेच पुढील पत्रव्यवहार करण्यात यावा. निवडणुका व अन्य महत्त्वपूर्ण बाबींसाठी पत्रव्यवहार करतेवेळी मित्र पक्षाच्या प्रमुखांना भेटीसाठी जिल्हा कोर कमिटी, महिला आघाडी 2 प्रतिनिधी, युवक आघाडी 2 प्रतिनिधी तसेच त्या त्या तालुक्यातील 2 प्रतिनिधी अशी संयुक्त टीम तयार करून भेटी घेणे व पुढील कारवाई करावी. सदरील बैठकीत जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड यांनी सांगितले की सर्वांनी एकसंघ राहून पक्षाचे काम करूया व पक्ष मजबूत करूया असे आवाहन करण्यात आले. युवक आघाडी जिल्हाध्यक्ष तेजस जाधव यांनी युवकांना मार्गदर्शन करून आपण सर्व फादर बॉडी सोबत राहून त्यांचे मार्गदर्शन घेऊ व सोबत राहू व पक्ष वाढवू. महिला विभागीय अध्यक्ष संगीता गायकवाड यांनी कोनगाव पंचायत समिती राखीव मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहे असे सांगून आपण सर्वांनीच मला साथ द्यावी असे आवाहन केले. सदरील बैठकीत उपस्थितांचे आभार संजय भालेराव यांनी मानले. या बैठकीस जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड, जिल्हा सरचिटणीस बाळ भालेराव, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष तेजस जाधव, युवक आघाडी सरचिटणीस संजय भालेराव, बदलापूर शहर सरचिटणीस राकेश गरुड, जिल्हा संघटक सुदाम संगारे, जिल्हा उपाध्यक्ष BK Gaikwad, महिला आघाडी विभागीय जिल्हा अध्यक्ष संगीता गायकवाड, कल्याण तालुका अध्यक्ष कुणाल दोंदे, भिवंडी तालुका चिटणीस नारायण जाधव, उपाध्यक्ष योगेश भोईर, युवक आघाडी तालुका अध्यक्ष मुरबाड सतीश गायकवाड, युवक प्रतिनिधी अनुज जाधव, अक्षय गायकवाड, मल्लेश साईनाथ, प्रेम गायकवाड इत्यादी महापोली गाव व परिसराच्या गावातील एकूण नव्याने 10 सदस्य व महिला प्रतिनिधी बैठकीस उपस्थित होते, अशी माहिती जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड व जिल्हा सरचिटणीस.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.